नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आपण पाहत आहात मस्त असे छोटेसे सामोसे तयार केलेले आहेत आणि ते ड्राय समोसे आहेत. तर ते ला करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. यासाठी घेतलेला आहे अर्धा किलो मैदा, यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि ओवा हातावरती थोडासा क्रश करून टाकायचा आहे. यानंतर आपण टाकत आहोत दोन चमचे तूप आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि पिठाला सगळीकडे तूप लागायला हवं, यामुळे थोडा वेळ ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मैद्याचा लाडू होईल इतपत तूप त्याच्यात टाकायला हवं. तर आता मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून ते घट्टसर मळायचं आहे. कचोरी किंवा सामोसा करताना आपलं पीठ हमेशा घट्ट मळायला हवं, ते अजिबात मऊ होता कामा नये. तर आता इकडे छान आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि दहा पंधरा मिनटासाठी आपण ते झाकून ठेवणार आहोत. आणि आता इथं आपलं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर यासाठी घेतलेले आहेत चार चमचे धने, यानंतर दोन चमचे तीळ, दोन चमचे बडीशोप आणि दोन चमचे घेतलेला आहे जिरं. आणि हे ते छान मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपले तीळ थोडेसे छान भाजेपर्यंत आपण हे भाजणार आहोत. चटपट उडायला लागले की आपण ते बंद करून घ्यायचं आहे. आता आपला मसाला छान भाजलेला आहे. तर मोठंच असं ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे, फार बारीक पूड करायची नाही आहे. तर पूड आपली करून झालेली आहे. यानंतर इथं घेतलेली आहे शेव आणि पापडी आहे, तर तीसुद्धा मिक्सरला लावून घेतली आहे मी. यानंतर घालत आहोत एक चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ, यानंतर थोडंसं आपलं हळद, यानंतर गरम मसाला टाकला आहे. यानंतर टाकत आहे मी आमचूर पावडर. तर आमचूर पावडर थोडीशी जास्त टाका. यानंतर घातलेलं आहे थोडंसं काळं मीठ आणि यानंतर वरती मी घालत आहे कस्तुरी मेथी. इथं धनाजिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडासा हिंगसुद्धा टाकायचा आहे. आता आपण ह्याच्यात घालत आहोत लिंबूचा रस. तर लिंबूचा रस आपल्याला घालायचा नसेल तर दोन चमचे तेल घाला किंवा चिंच कोळून घातली तरी चालेल. चिंचेने मस्त आंबटपणा येईल सारणाला, तेव्हा चिंच कोळून घातलं तरी आपण चालू शकते. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर सारणाचा लाडू तयार व्हायला हवा, असं ते सारण तयार व्हायला हवं. पाहू शकता मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. चला तर इकडे मी घेते आणखी थोडासा मैदा आणि त्याच्यात पाणी घालून थोडंसं आपण पेस्ट करून घेत आहोत. तर आता पीठ आपलं जवळजवळ दहा पंधरा मिनटं भिजलेलं आहे. आता आपण पाऱ्या लाटून सामोसे तयार करायला घेऊयात.
तर आपण नेहमीची पुरी लाटतो त्याप्रमाणे ते लाटून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक पाळी लाटून झाली की चाकूने ती मधून कट्ट करून घ्यायची आहे. आणि कट केल्यानंतर दोन्ही पातींना काय करायचं आहे, मैद्याची जी पेस्ट बनवलेली आहे ती छान त्याच्या कडांना लावून घ्यायची आहे. आणि दाखवते मी आता एक पारी त्याच्यातली उचलून त्याची जी समान भाग आहे ते जॉईंट करून त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यात आपण घालणार आहोत आपण तयार केलेलं सारण. तर सारणात थोडीशी साखर पण टाका, दोन चमचे. आंबट, तिखट आणि गोड तिन्ही मिक्स झालं की मस्त अशी चव येते. तर मी सांगायला मगाशी विसरले. तर आता आपण सारण घालून हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. मस्त हाताने दाबून घ्या, नाहीतर मग तेलामध्ये ते उघडलं जाईल आणि मसाला सगळा तेलात बाहेर येईल. तर पाहू शकताय किती मस्त असा आपला सामोसा तयार झाला आहे. तर आणखी एक मी भरून दाखवते. तर पहा, पातीच्या तिन्ही साईडला सरळ साईड आणि आपली गोलाकार साईड असं पेस्ट लावून घ्यायची आहे. आणि सरळ ज्या दोन साईड आहेत त्या एकामेकाला जॉईंट करून त्याचा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आणि टोक जे आहे ते मस्त दाबून घ्या, म्हणजे मग तेलात ते फाकणार नाही. तर असा त्रिकोण तयार झाला की आपण त्याच्यात मसाला भरणार आहोत. तर गोल गोळा करून घातलं तरी चालेल, कचोरीसाठी आपण गोळा करून घेतो, सामोशाला असंच चमच्याने भरलं तरी चालेल. आणि छान दोन बोटाने ते मस्त दडपून घ्या. पहा किती मस्त असा सामोसा आपला तयार झाला. तर याप्रमाणेच सगळे सामोसे मी तयार करून घेते आहे आणि जवळजवळ अर्धा तास लागेल. तर इथे सगळे सामोसे आपले तयार झालेले आहेत. गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. तर तेल फार कडक करायचं नाही आणि मीडियम टू लो ह्याच्यावरती आपला गॅस ठेवायचा आहे. जास्त मंद किंवा जास्त हायवरती ठेवायचं नाही आहे. तर पाच सहा सामोसे मी टाकून घेतलेत आणि जवळजवळ दहा मिनटं ते छान तळायला लागणार आहेत. तर जर गॅस मोठा करून तळले तर त्याला फोड येतील आणि ते घट्ट होतील. तेव्हा खुसखुशीत होण्यासाठी सामोसे आणि कचोरी ही थोडीशी स्लोच तळायला हवी. आणि इथं आपले सामोसे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती मस्त असा सोनेरी रंग त्याचा आलेला आहे. तर आता दुसरीसुद्धा सामोसे मी टाकून घेते. तर दुसऱ्या वेळेला टाकताना आपण गॅस थोडासा बंद करून तेल थंड करून घ्या आणि मगच टाका.
इथं छान असा आवाज येत आहे. तर तयार झालेले आहेत आपले सगळे सामोसे. चला तर टेस्ट करून पाहूयात. मस्त कुरकुरीत असा त्याचा आवाज येत आहे. तर सखीनो, तुम्हीही करून पहा, खाऊन पहा आणि आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.